नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज आपण नाश्त्यासाठी मस्त सांजा कसा बनवायचा आहे ते बघूया. आता एका कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे, मोठे 2 चमचे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेणार आहोत. आणि शेंगदाणे जसं तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे जे आहे ते व्यवस्थित हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता हा रवा जो आहे तो आपण पहिलेच भाजून ठेवलेला होता आणि तोपर्यंत इथे आपण काय केलेलं आहे, वरती शेंगदाणे ज्या कढईमध्ये आपण रवा भाजला होता थोडासा हलकासा कलर बदलेपर्यंत आपण रवा चांगला भाजून घेतला होता. त्यानंतर तो एका ताटामध्ये काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये आपण तेल घालून घेतलं, शेंगदाणे थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घेतले, नंतर थोडा कांदा घातला आणि नंतर थोड्याशा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आणि कांदा ते सगळं परतल्यानंतर हा जो रवा आपण भाजून घेतलेला होता तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर रव्याचा कलर बदलेपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने याला पहिलेच भाजून घेतलेला होता. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद आणि हळद घातल्यानंतर याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. हे जे आपण पहिले कांदा तेलामध्ये जो परतून घेतला, शेंगदाणे वगैरे ते पण त्यामध्ये आपल्याला ह्या रवा जो आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा. आता दुसऱ्या साईडला आपण काय केलं होतं, गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता जसं जसं लागेल तसं तसं गरम पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी आपल्याला यामध्ये वापरून घ्यायचं. दुसऱ्या एका पातेल्यात आपण गरम पाणी ठेवलं होतं उकळी येण्यासाठी. तर गरम पाणी उकळी आल्यानंतर आपण ते गरम पाणी यामध्ये घालून घेतलं जेवढं पाहिजे तेवढं. आता हा चांगला व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छान, यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर आपला मस्त उपमा जो आहे, उपमा म्हणता येईल किंवा सांजा, आमच्याकडे सांजा म्हणतात याला, तर रव्याचा मस्त सांजा आपण तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा किती सुंदर झालेला आहे.